नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.
तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सेनगाव, जिथे आवक 20 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर 14,000 रुपये व सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जिंतूर, जिथे आवक 27 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 14,000 रुपये, जास्तीत जास्त दर 15,050 रुपये व सर्वसाधारण दर 14,600 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक 381 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 15,000 रुपये, जास्तीत जास्त दर 20,000 रुपये व सर्वसाधारण दर 17,500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नांदेड, जिथे आवक 1580 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 8,100 रुपये, जास्तीत जास्त दर 17,200 रुपये व सर्वसाधारण दर 12,600 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बसमत, जिथे आवक 452 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 18,505 रुपये व सर्वसाधारण दर 14,252 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक 21,306 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 16,500 रुपये, जास्तीत जास्त दर 70,000 रुपये व सर्वसाधारण दर 43,250 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह हळद बाजार भाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे हळदीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.